अमरावती कारागृहामध्ये शिक्षाबंदी यांच्यासाठी चौदा अकरा दोन हजार पंचवीस रोजी गळाभेट कार्यक्रम आयोजित करण्यात आला. कारागृहात अनेक बंदी शिक्षा भोगत असून त्यांची मुले आईवडिलांच्या प्रेमापासून, त्यांच्या स्पर्शापासून वंचित राहतात. कारागृहात संपर्कासाठी ऑनलाईन फोन, ई मुलाखत, प्रत्यक्ष मुलाखत, व्ही व्ही सी पत्रव्यवहार, विविध साधने उपलब्ध असून त्याद्वारे त्यांच्या मुलांशी संवाद साधता येतो व त्यांच्या वाढीच्या वयामध्ये त्यांना दुरून सहभागी होता येते. परंतु मुलांना वाढत्या वयामध्ये पालकांचा सहवास व भावनिक स्पर्श आवश्यक असतो. या भावनेतून कारागृह विभागाने मागील दहा वर्षापासून गळाभेट नावाचा अत्यंत स्तुत्य उपक्रम सुरू केला. याद्वारे बंद्यांना त्यांचे अठरा वर्षाखालील मुले मुली यांना प्रत्यक्ष भेट घेता येते व त्यांना आपुलकीने खाऊ भरवता येतो. यावेळी बंद्यांनी कारागृहात उपहारगृहातून स्वतःच्या वेतनामधून खरेदी केलेले खाऊ सोबत आणून अत्यंत प्रेमाने मुलांना भरविले. तसेच कारागृह प्रशासनाकडून खिचडी व बिस्किट असा अल्पोपहार मुलांना देण्यात आला. अधीक्षक कीर्ती चिंतामणी यांचे मार्गदर्शनामध्ये कार्यक्रमाचे नियोजन ललित मुंडे यांनी करून कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सूत्रसंचालन केले. कारागृह अधीक्षक कीर्ती चिंतामणी यांनी उपस्थित बंदींना व बंद्यांची मुले यांना मार्गदर्शन करून वऱ्हाड संस्थेच्या सहयोगाबद्दल आभार व्यक्त केले. बंद्यांची मुले विचारपूस केली. यावेळी मुलांना अश्रू अनावर झाले. याप्रसंगी कारागृह उपअधीक्षक प्रदीप इंगळे, वरिष्ठ तुरुंग अधिकारी देवराव जाधव, ज्योती आठवले, कारागृह शिक्षक संजय घोलप, ललित मुंडे, प्रवीण धर्माळे, प्रल्हाद इंगळे, कृष्णा सांबारे, राहुल पंधारे, संजय दाबने, जया ठाकरे तसेच वऱ्हाड संस्थेचे ध्यानंद नागदिवे.